नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंचा खासदार म्हणजेच एक मोठा खासदार वाढणार, शिंदे गटाचा एक खासदार कमी होणार, नेमकं झाले काय ते सविस्तर बघूया. रवींद्र वायकर शिंदे गटाचे नेते, ते फक्त अठ्ठेचाळीस मतांनी मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात जिंकले होते. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे हे हायकोर्टात जाणार अशी त्यांनी माहिती दिल्यानंतर आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शिवसेनेने आरोही यांना एक मेल पाठवून आम्ही हायकोर्टात जाणार आहोत व त्याचे C C T V footage आम्हाला पाहिजे अशी मागणी केली. त्यामुळे आता रवींद्र वायकरांची जी खासदारकी आहेत ती धोक्यात आल्याचं समजतं. परंतु अजूनही C C T V footage मिळत नसल्याने यामध्ये काही काळभैरा असल्याची शंका ठाकरे यांना आलेली आहे. त्यामुळे ते हायकोर्टात जाऊन रवींद्र वायकरांची खासदारकी रद्द करण्याची मागणी ते करू शकतात. त्यामुळे रवींद्र वायकर यांनी निवडणूक मतमोजणीवेळी गोंधळ घातला आहे असा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे अजूनही दोन पक्षांनी रवींद्र वायकरांच्या खासदारकी विरोधात आपली याचिका दाखल केली आहे. त्यामुळे वायकर लवकरच सु यावर लवकरच सुनावणी होऊन अमोल कीर्तीकर पुन्हा जिंकतील व वायकरांना घरी बसावे लागेल असं जाणकारांचं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रवींद्र वायकर यांनी घरी बसून अमोल कीर्तीकरच जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.